मुलींच्या शिक्षणाचा ध्यास घेतला ज्योतिबांनी, त्यांची इच्छा पूर्ण करण्यास साथ दिली सावित्रींनी. अशीच घ्या उंच गगन भरारी, साधा तुमची प्रगती, तुम्ही सावित्रीच्या लेकी, तुम्ही सावित्रीच्या लेकी. सर्वांना माझा नमस्कार. ओळखलात का मला? मी सावित्री, सावित्रीबाई फुले, खंडोजी नेवसे पाटील यांची लेक व ज्योतिबा यांची पत्नी. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. मी जेव्हा लहान होते ना, तेव्हा माझी आई मला साऊ म्हणायची, तेव्हा मला फार आनंद व्हायचा. जशा तुमच्या आई तुम्हाला जेव्हा काही म्हणतात ना, तेव्हा जसं तुम्हाला आनंद होतो तसं मला व्हायचा. आणि माझा वयाच्या 9व्या वर्षी महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी विवाह झाला. मी त्यांना शेठजी म्हणायचे. आमचे शेठजी शिकलेले व सुधारणावादी होते. त्यांनी पुणे भिडेवाडामध्ये मुलींसाठी पहिली शाळा खोलली. पण शाळा तर खोलली, पण शिकवण्यास येण्यासाठी कोणी तयार होत नव्हते. तेव्हा ज्योतिबांनी असं ठरवलं की तिथे मी शिकवेल. तेव्हा मग पण मी शिकवण्यास तर जाऊ लागले, पण मला वाचता येत नव्हते व लिहिता येत नव्हते. तेव्हा ज्योतिबांनी दिवस रात्र एक करून मला कष्ट करून मला शिकवले. ते आणि मलाही सुद्धा शिकण्याची हौस होती व मलाही शिकावायचे वाटले व मी मनावर घेऊन लवकरच शिकले. मी मुलींना शाळेत शिकवण्यास जाऊ लागले, पण समाजातील काही कर्मठ लोक यास विरोध करू लागले. मुली शिकू नये, मुली शिकू नये. आणि काही तर माणसं तर मुलींना शाळेत पाठवतच नव्हते. तेव्हा मी जेव्हा शाळेत मुलींना शिकवण्यास जाऊ लागले, तेव्हा मला खूप त्रास द्यायचे. माझ्यावर दगड फेकायचे, मला चिखल फेकायचे, अंडे मारायचे. तरी मी मागे हटले नाही व डगमगले नाही. आणि मुलींना फक्त चूल आणि मूल एवढंच, पण शिक्षणाने मानवी जीवनाला विकास होतो हे ज्योतिबांनी जाणले होते. आणि जर माझ्या जीवनात जर ज्योतिबा आले नसते ना, तर मी तुमच्यासारखी सामान्य स्त्री राहिली असती व कधीच क्रांती ज्योती झाली नसती. आणि एवढंच म्हणते की बाळांनो, मला तुमच्या शाळेत खूप दिवसांनी यायचं होतं आणि कुठेही गेले तर मी आनंदाचं झाड, आनंदाचं झाड हेच ऐकत असते. आणि मी काल ठरवलंच की मी आनंदाच्या झाडाला भेटायला जाणार आणि मी आज तुम्हाला भेटायला झाले. मला इथं जास्त मुली दिसत आहे म्हणून मला फार आनंद होत आहे. आणि मी अजून तुम्हाला 3 जानेवारी 2025 रोजी सुद्धा भेटायला येईल. हा, 26 रोजी भेटायला येईल.
26.
हा. भेटायला जर आले नाही ना, तर मला माफ करा. हा, इतके बोलून मी थांबते. धन्यवाद.